रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
Pune शहराच्या वतीने Pune शहरातील जेवढेही प्रभाग आहे त्यामध्ये शिवसेनेच्या दृष्टीने आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टीने सर्व शिवसेनेचे पुण्यातले आमचे संपर्क प्रमुख अजयजी भोसले असतील, आमची सर्व महिला आघाडी असतील, प्रभागावाईज या ठिकाणी बैठका चालू झालेल्या आहे. प्रभागावाईज बूथ लेवलला शिवदूत, त्या ठिकाणी मतदार नोंदणी, त्याचबरोबर घरोघरी जाऊन संपर्क अभियान यासारखे कामं आम्ही प्रभागात बैठक घेऊन चालू केलेलं आहे. येणारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला ज्या जागा 2017ला शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढल्या होत्या त्याही जागा पुन्हा एकदा Shivsena त्या जागा लढवणार आहे आणि येणाऱ्या Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 35 ते 40 जागा या शिवसेनेला मिळाव्यात या दृष्टीने आमचं सर्व कामकाज Pune शहरामध्ये शिवसेनेच्या दृष्टीने चालू आहे.
किती लोक संपर्कात आहेत, प्रवेश कुणाचे होणार आहेत आणि किती जागा लढणार? किती जागा लढणार?
अनेक लोक यामध्ये शिवसेनेच्या संपर्कात आहे. मग Congress असन, त्याचबरोबर उबाठा गटाचे असतील, काही मनसेचे असतील, काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर काही माजी आमदार असतील, काही महायुतीचे बी काही लोक संपर्कात आहे, असे अनेक लोक संपर्कात आहे. तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांचा प्रवेश बी या ठिकाणी झालेला दिसेल असतील त्यावेळेस प्रवेश झाल्यानंतर.
नाना, जे ठाकरे गटाचे जे 5 ते 6 नगरसेवक जात आहेत भाजपामध्ये, ते जर त्यांना जर शुअरिटी जर दिली असेल तुम्हाला उमेदवारी असणार आहे, त्यावेळेस तुमची भूमिका काय असणार आहे त्यांना तिथून लढवण्यासाठी?
बघा, लोकसभेला vidhansabha ला आम्ही सर्वांनी ऐकलं, जो फॉर्म्युला जे सटिंग आमदार होते त्यांना त्या ठिकाणी तिकीट देण्यात आलं होतं, तोच फॉर्म्युला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कायम राहील. ज्या ठिकाणी शिवसेनेचे धनुष्यबाण निवडून आले त्या जागा आम्ही कायम त्या ठिकाणी मागणार आहोत.
नाना, असं पण अंदाज आहे की निवडणूक स्वबळावर होईल प्रत्येक पक्षाचं, जर असं झालं तर तुमची तयारी असेल?
बघा, वरिष्ठ लेवलला जे काय निर्णय होईल तो निर्णय आम्हाला मान्य असेल, त्या पद्धतीचं कामकाज Pune शहरामध्ये आमचे सर्व शिवसेनेचे नेते मंडळी त्या त्या प्रभागात कामकाज चालू आहे.
आता आढावा जे चालू आहे ते किती प्रभागावर आहे, काही संख्या आहे का?
काय काय
किती प्रभागावर आढावा?
बघा, आमच्या ज्या जागा निवडून येतील त्या निवडणुकीमध्ये जो चांगला काम करतो त्याच्यात जास्त भर दिला जाईल आणि त्याच जागा आम्ही मागणार आहोत.